आहे. जय भीम, जय रमाई.
या ठिकाणी कलारत्न पुरस्कार प्राप्त सुरेशजी गायकवाड सुप्रसिद्ध गायक आहेत, त्यांच्या या ठिकाणी त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. आपण सेक्रेटरी आहात, कशा प्रकारे या ठिकाणी उत्सव साजरा करत आहात?
खरं तर आज या ठिकाणी एक आनंदाचा क्षण म्हणावा लागेल, कारण पुणे जिल्हा कला विकास संघटनेच्या माध्यमातून गेली एक महिना झाला आम्ही सगळेजण या ठिकाणी अथक प्रयत्नातून अगदी पावसाची तमा न बाळगता हा कार्यक्रम करण्याची आम्ही जिद्द ठेवली आणि तो कार्यक्रम याच ठिकाणी रमाई स्मारकाच्याच ठिकाणी करायचा असं आम्ही सर्वांनी ठरवलं. आणि खरंच पावसाची मेहरबानी आहे की आज पाऊस नाही आहे आणि त्या उत्साहामध्ये चांगल्या जल्लोषमध्ये आम्ही हा कार्यक्रम गुरुपौर्णिमा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि महाकवी वामनदादा कर्डक यांचा हा जयंती महोत्सव आम्ही पुणे जिल्हा कला विकास संघटनेच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे महामाता रमाई राष्ट्रीय स्मारक यांच्या सहकार्यातून हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी मोठ्या उत्साहाने पार पाडत आहोत. आता कार्यक्रमाला सुरुवात होते. आम्ही सर्वजण सन्माननीय अध्यक्ष राहुलजी शिंदे, आम्ही सर्व त्यांचे सहकारी, पुणे जिल्हा कला विकास संघटनेचे महाराष्ट्रातून आलेले तमाम कलावंत यांच्या सर्वांच्या सहकार्यातून हा कार्यक्रम आम्ही पार पाडत आहोत आणि हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पाडेल अशी अपेक्षा करून या ठिकाणी मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
जवळ या, जवळ या.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. पुणे जिल्हा कला विकास संघाच्या माध्यमातून गुरुपौर्णिमा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि महाकवी वामनदादा कर्डक यांच्या जयंती महोत्सवानिमित्त पुणे कला विकास संघाच्या माध्यमातून आम्ही हा साजरा करीत आहोत. ते दर त्या वर्षी साजरा करतो आम्ही. महामाता माता रमाई आंबेडकर या ठिकाणी हा कार्यक्रम आम्ही साजरा करतो. तर माता रमाईमुळे आज आम्ही सर्व लेकी त्यांच्यामुळे उंच भरारी घेत आहोत. माता रमाईंचं कितीही गुणगान गायलं तरी कमीच होणार आहे. माता रमाईमुळे मी सुद्धा आज गाण्याच्या माध्यमातून आम्ही प्रबोधन करतो. त्यांच्या विचाराची तळागाळापर्यंत त्यांचे विचार सर्व महिलांपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही गाण्याच्या माध्यमातून त्यांना सादर करतो. एवढं बोलते. जय भीम.
जसं बाबासाहेब म्हणायचे की एखाद्या विचारवंताचं 10 भाषण आणि गायकाचं एक गाणं, त्या अनुषंगाने या ठिकाणी राजगुरू साहेब आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया का हा जो काय उपक्रम आहे या उपक्रमाबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
पुणे जिल्हा कला विकास संघाच्या माध्यमातून आज खरं तर हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये आपले अध्यक्ष जे आहेत राहुल शिंदे साहेब असतील, गायकवाड साहेब असतील, तसेच महामाता रमाई भीमराव आंबेडकर स्मारक समितीच्या वतीनं विठ्ठल गायकवाड साहेब असतील, आमच्या पूर्ण कलावंत जे पूर्ण एंटायर टीम, खरं तर त्यांचं मी पहिला मनापासून स्वागत करतो का तुम्ही आज इथं आलात आणि ह्या पवित्र स्थानावरती आज आपण ही जयंती साजरा करायचा. खरं तर ह्या 2024मधले तुम्ही आज इकडनं हा जो ध्येय घेतलेला आहे हा फार महत्त्वाचा आहे आणि हा प्रत्येक यंगस्टर्ससाठी हा फार महत्त्वाचा ठरेल असं मला कुठेतरी वाटतं. बाबासाहेबांनी जसं आपल्याला सांगितलं की जो समाज इतिहास विसरतो तो इतिहास कधीच घडू शकत नाही. तर आपला इतिहास आहे रमाई, आपला इतिहास आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आपला इतिहास आहे कवी आपले अण्णाभाऊ साठे साहेब असतील, त्यानंतर वामन कर्डक साहेब असतील, ह्या सगळ्यांचा इतिहास आपण कधी विसरता कामा नये. आणि म्हणूनच हा जिवंत ठेवण्यासाठी खरं तर कलावंतांचं इथं मनापासून कौतुक करतो का आज तुम्ही इथं आलात. आज आमच्या वडिलांचे दिवस मला आठवलेत. वडिलांनी कधी पण या सगळ्या लोकांना जागृत ठेवत जिवंत ठेवण्याचं काम त्यांनी त्यांच्या वेळेस ठेवलं. आज अभिमान या गोष्टीचा वाटतो का 2024 यंदा आईंला हा पुरस्कार प्रदान केल्याबद्दल खरं तर तुमच्या सर्वांचं मी मनापासून कौतुक करतो. नानांनी ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असू द्या, अण्णाभाऊ साठे साहेबांची जयंती असू द्या, या सगळ्यांची जयंती त्यांनी फार मोठ्या उत्सवाने दरवेळेस त्यांनी केलेला आहे आणि हा इतिहास आहे आणि हा इतिहास कधीच मी विसरू शकत नाही. आणि म्हणूनच या इतिहासाच्या माध्यमातून आपण सगळे इकडे एकत्रित राहिलेलो आहे. यंदाचा हा 2024 आमची आई यांना प्रदान केल्याबद्दल मी खरं त्यांचं मनापासून कौतुक करतो. आणि कलावंतांचं जर आज जसं तुम्ही सांगितलेलं काय प्रत्येक शब्दामध्ये खूप ताकद असते, त्यांच्या प्रत्येक आज ज्या गाण्यामध्ये होणारे ही प्रत्येक जणांना पोचण्याचे काम फार लवकर असणार आहे. हा सोशल media चा एक माध्यम आज जसा लवकर झालेला आहे, तसंच कलावंतांचे गाणे हे कधीच कोणी विसरू शकत नाही, कारण की त्यांच्या प्रत्येक शब्दामध्ये सत्य असतं, त्यांच्या प्रत्येक शब्दामध्ये असं चीर करण्यासारखे असे ना हृदयामध्ये असे बसणारे, तुमच्या हृदयाला असे अंगावरती शहारे आणू शकतात असे त्यांच्या प्रत्येक शब्दामध्ये दरवेळेस असे तुफानी शब्द असल्यामुळं प्रत्येक यंगस्टर्समध्ये ते लवकरात लवकर कसे पोहोचू शकतात हा एक माध्यम असणार आहे. आणि म्हणूनच आपला इतिहास कसा पोहोचवण्याचा, त्यांना कसा जिवंत ठेवण्याचा हा एक माध्यम आहे. आणि खरं परत एकदा मी तुमचं परत सगळ्यांचं या कौतुक करतो का यंदाचा तुम्ही आमच्या आईंला हा प्रदान केल्याबद्दल आणि स्मारक समितीचं मी तर मनापासून आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय महाराष्ट्र.
कशा प्रकारे हा कार्यक्रम असेल, काय सांग?
सर्व महामानवांना महामानवांच्या विचारांना अभिवादन करून आज या ठिकाणी पुणे जिल्हा कलाविकास संघ आणि महामाता रमाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारक यांच्या वतीने हा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, माता रमाई यांची प्रेरणा एक जगातली सर्वात त्यागी अशी माता म्हणून तिची ख्याती आहे. आणि आपण प्रत्येक कार्यक्रम आज याच्या अगोदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यावर बरेचसे कार्यक्रम झाले, परंतु या तीन गुरुपौर्णिमा, वामनदादा महाकवी वामनदादा कर्डक आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या जगप्रसिद्ध अशा कवींच्या गाण्यांना स्वरसाज चढवण्यासाठी यंदा प्रथमच माता रमाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारक पुतळ्यावर हा कार्यक्रम आयोजित करत आहोत. आणि या कार्यक्रमाचे संयोजक पुणे जिल्हा कलाविकास संघ, त्याचप्रमाणे आयुष्यमान विठ्ठलदादा गायकवाड, त्याचप्रमाणे राजगुरू साहेब या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आणि विठ्ठलदादा गायकवाड यांच्या अथक प्रयत्नातून हा जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. खरं तर रमाईच्या प्रेरणेतून ही मोठी संकल्पना आमचे पुणे जिल्हा कलाविकास संघाचे अध्यक्ष महाकवी महागायक पुण्याचा राघू राहुलदादा यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम या ठिकाणी करण्याचे आयोजन करण्यात आले होते. आणि सर्व कलावंतांनी त्यांच्या एका कल्पनेला मूर्तरूप आज या ठिकाणी आणलेलं आहे. आणि अधिक काही न बोलता या कार्यक्रमाला आज येणाऱ्या जे पण प्रेक्षक असतील, ज्या ज्या माध्यमातून या कार्यक्रमाची ॲडव्हर्टाईज झालेली आहे त्या कार्यक्रमाला आवर्जून या ठिकाणी लोक येतील आणि हा कार्यक्रम भव्य दिव्य स्वरूपात पार पडेल अशी आशा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय भीम.
आजचा हा जो कार्यक्रम आपण ठेवलेला आहे या रमाईबाई पुतळ्याजवळ आणि हे जे काही गुरुपौर्णिमा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महाकवी वामनदादा कर्डक यांच्या जयंती महोत्सव, काय सांगा तुम्ही या कार्यक्रम?
सांगण्यासारखं भरपूर काय आहे, परंतु या ठिकाणी सांगायचं एवढंच वाटतं आहे की गेले 35 वर्षापासून पुणे जिल्हा कला विकास संघाच्या माध्यमातून महाकवी वामनदादा कर्डक, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि गुरुपौर्णिमा प्रत्येक वर्षाप्रमाणे याही वर्षी आम्ही साजरी करत आहोत. आणि आजच्या या ठिकाणी आनंद याच्यासाठी होत आहे की आमच्या संघटनेला वेळोवेळी मदत करणाऱ्या लताताई राजगुरू असतील, विठ्ठल गायकवाड असतील, कुणाल असतील, यांच्या सहकार्याने आज हा एवढा मोठा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही उभा केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये कुणा एकाचं श्रेय नसून माझ्या महाराष्ट्रातील व माझ्या संघटनेतील सर्व कलाकार हे एकीने वागतात, एकीने राहतात, त्याच्यामुळं हा कार्यक्रम प्रत्येक वर्षीप्रमाणे चांगल्या पद्धतीने होतो. आज या ठिकाणी महाराष्ट्राचे महागायक आदरणीय माझे गुरुवर्य आनंदजी शिंदे हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे आणि हा कार्यक्रम 10 मिनिटांमध्ये सम्यक news चॅनल Nileshji Chavan साहेब यांच्या माध्यमातून महाराष्ट्रालाच नाही तर अख्ख्या भारतामध्ये हा कार्यक्रम आम्ही आता प्रदर्शित करतोय. तरी तमाम महाराष्ट्रातील कलावंतांना, चाहते वर्गांना, बौद्ध उपासक उपासिकांना, त्याचप्रमाणे महापुरुषांची चळवळ मानणाऱ्या सर्व रसिकांना पुणे जिल्हा कला विकास संघाचा अध्यक्ष या नात्याने हात जोडून विनंती करतो की या ठिकाणी जरी आपल्याला उपस्थित राहता आलं नाही तरी हा जो लाईव्ह कार्यक्रम आहे हा घरामध्ये आपण आपल्या फॅमिलीसोबत बसून सर्व शेअर करू शकता. तरी या सम्यक news चॅनलला आपण जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कारण हा चॅनल आपल्या समाजाचा असून जोपर्यंत आपण आपल्या स्वतःची लोकं वाढवणार नाहीत त्याशिवाय चळवळ देखील ही पुढं जाणार नाही. म्हणून एवढ्या 10-15 मिनिटांमध्येच या सम्यक news चॅनलवर हा कार्यक्रम लाईव्ह येत आहे आणि आमच्या तमाम कलावंतांच्या वतीनं एक 5च मिनिटात याची लिंक आम्ही सर्वांना शेअर करतोय. तरी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये हा कार्यक्रम आपण बघावा एवढीच विनंती. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
धन्यवाद.